नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. सुभाष मंडले यांचा एक लेख आहे, माझी_मायमराठी, एक भाषिक आत्मपरीक्षण.
हो.
त्यात त्यांनी मराठी भाषेबद्दलचे स्वतःचे अनुभव आणि काही निरीक्षणं मांडली आहेत. खूप विचार करायला लावणारे.
अगदी. आणि आपला उद्देश हाच आहे की या अनुभवातून, निरीक्षणातून मराठीचं आजचं स्थान काय आहे, तिच्याबद्दल प्रेम तर आहे, पण मग काही सामाजिक दबाव पण जाणवतात का?
बरोबर.
ज्ञानेश्वरांनी तर म्हटलंय, माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. तिथपासून ते आजच्या व्यवहारात मराठी वापरताना काय काय घडतं हे सगळं बघूया.
लेखाची सुरुवातच होतीये ज्ञानेश्वरांच्या ओवीने, मराठीचा गोडवा. पण लेखक लगेच म्हणतात की भाषा आवडते कारण ती माझी आहे.
हो.
कोणती भाषा श्रेष्ठ किंवा कोणती कनिष्ठ या भावनेतून नाही. हा मुद्दा त्यांना महत्वाचा वाटतो.
नक्कीच. कारण त्यांचं म्हणणं आहे की हा श्रेष्ठ कनिष्ठ मानण्याचा जो विचार आहे ना, तोच भाषेला आतून पोखरतोय.
अच्छा.
म्हणजे आपण जेव्हा भाषेला असं रँकिंग द्यायला लागतो, तेव्हा तिचा जो सहजपणा आहे, तिचा जो जिवंतपणा आहे, तो कुठेतरी हरवतो.
म्हणजे तिची ताकद तिच्या वापरात आहे, वर्गीकरणात नाही.
अगदी बरोबर. तिच्या लवचिकतेत आहे. आणि हे फक्त भाषेचं नाही, ही एक काय म्हणतात त्याला, समाजाची मानसिकता दाखवतं, असं लेखक सुचवतात.
खरंय.
आणि मग ते स्वतःच्या अनुभवांबद्दल बोलतात. म्हणजे गावात अगदी आत्मविश्वासाने बोलणारा तरुण मुलगा पुण्यात आल्यावर कसा दबकत बोलायला लागला.
हो, तो अनुभव त्यांनी मांडलाय.
ते नखपॉलिस ऐवजी नेलपेंट म्हणावं लागणं किंवा फाईल हुडकली पण घावली नाही असा अस्सल मराठी बोलल्यावर लोकांच्या प्रतिक्रिया.
हो हो.
हे फक्त विनोदी किस्से नाहीत, नाही का?
अजिबात नाहीत.
हे अनुभव एका मोठ्या गोष्टीकडे बोट दाखवतात. म्हणजे शहरांमध्ये किंवा काही विशिष्ट वर्तुळांमध्ये एक प्रकारचा भाषिक न्यूनगंड तयार झालाय.
न्यूनगंड.
हो. असं वाटायला लागलंय की इंग्रजी किंवा हिंदी शब्द वापरले तरच तुम्ही प्रगत किंवा शहरी आहात.
एकीकडे ही अशी परिस्थिती आहे, पण दुसरीकडे लेखक हेही मान्य करतात की भाषा तर नदीसारखी असते, ती सतत वाहत असते, बदलत असते.
हो, बरोबर आहे.
गरजेनुसार नवीन शब्द ती स्वीकारतेच. मग त्यांचा नेमका आक्षेप कशावर आहे?
आक्षेप आहे तो अनावश्यक वापरांवर. म्हणजे केवळ दिखावपणासाठी किंवा आपण किती वेगळे आहोत हे दाखवण्यासाठी जे इतर भाषांमधले शब्द मराठीवर लादले जातात ना, त्यावर त्यांचा आक्षेप आहे. भाषा बदलते, नवीन शब्द स्वीकारते, हे नैसर्गिक आहे, पण ते गरजेतून व्हायला हवं.
प्रतिष्ठेसाठी नको.
अगदी, प्रतिष्ठेसाठी किंवा फॅशन म्हणून नको.
कारण यामुळे कुठेतरी भाषेचं जे स्वतःचं रूप आहे, तिचं जे आपलेपण आहे, ते हरवत चाललंय की काय अशी भीती त्यांना वाटते.
आणि हे आपलेपण किती महत्वाचं आहे हे ते पुढे सांगतात. म्हणजे जेव्हा एखादा अमराठी सहकारी त्यांना जय महाराष्ट्र म्हणतो
किंवा परदेशात अचानक कोणीतरी मराठीत बोलतं, तेव्हा एकदम आपला माणूस भेटल्यासारखं वाटतं. हीच तर भाषेची जादू आहे.
हीच ती जोडणारी शक्ती.
भाषा फक्त बोलणं नाहीये, ती आपली ओळख आहे, संस्कृती आहे, एक आपलेपणाची भावना आहे तिच्यात. आणि लेखक म्हणतात की भाषा टिकवणं हे काही फक्त सरकारचं काम नाहीये.
नाही, बरोबर.
ती आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपल्या मनात जर आपल्या भाषेबद्दल अभिमान असेल तर मग दुसऱ्या भाषेच्या कुबड्या घ्यायची गरज नाहीये.
खरंय.
कवी गुरु ठाकूर यांच्या कवितेचा उल्लेख पण आहे लेखात. अलवार कधी तलवार कधी.
हो, आहे.
म्हणजे मराठीचं सामर्थ्य किती वेगळं आहे, किती बहुरंगी आहे, हेच त्यातून दिसतं.
तर सुभाष मंडल यांच्या या लेखातून, त्यांच्या या आत्मपरीक्षणातून एक गोष्ट स्पष्ट होते की मराठी भाषा फक्त संवाद साधण्याचं माध्यम नाहीये, तर ती आपली ओळख, आपलं सांस्कृतिक मूळ जपणारं एक महत्वाचं साधन आहे.
नाही,
यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.
नक्कीच. आणि हा विचार इथेच थांबत नाही. जाता जाता एक प्रश्न उरतोच, जो लेखकाच्या मांडणीतूनच येतो.
कोणता?
की आपण रोजच्या जगण्यात अगदी सहजपणे आपली भाषा कशी वापरतो याचा आपल्या नकळत आपल्या ओळखीवर आणि एकूण समाजाच्या मानसिकतेवर किती खोल परिणाम होत असेल, नाही का? विचार करण्यासारखा मुद्दा हा.